आपने इस्तीफे की पेशकश की है क्या सर? कंफ्यूजन हो रहा है सर इसमें. क्या क्या आप इस्तीफा देना चाहते हैं?
बाजूला ना तुम्ही राव.
ओ, क्या आप
बाजूला ना तुम्ही अहो, बाजूला ना बाजूला तरी या तुम्ही अहो, काम करतो ना आम्हाला.
क्या आप पाटिल सर, पाटिल सर, आप इस्तीफा देने के इच्छुक हैं, आपने पेशकश की है क्या? उसके बारे में क्लैरिफिकेशन दे दीजिए.
राजीनामा दिलाय का आपण?
राजीनामा देणार नव्हतो. मी सांगितलं की ही व्यवस्था जी आहे त्याच्यात नव्या पिढीतली लोक आली पाहिजे, त्यासाठी साहेबांनी योग्य तो निर्णय घ्यावा.
आपण राजीनामा दिलाय
क्या आप चाहते
घेतला निर्णय.
का?
सर प्रश्न वही रह जाता है सर सर सवाल वही रह जाता है कि आपने इस्तीफा दिया है या पेशकश की है या आप इच्छुक है?
सर आपण राजीनामा दिलाय का? राजीनामा दिलाय का सर? राजीनामा दिलाय का आपण?
मैंने मैंने इस्तीफा नहीं दिया. मैंने भाषण ऐसा किया कि पवार साहब आने वाले दिनों में इसके ऊपर आवश्यक तो विचार करे और निर्णय ले.
तुम्ही जबाबदारीतून मुक्त होऊ इच्छिता का?
तुम्ही फक्त आता भाषणामधूनच सांगितलं की यापूर्वी देखील साहेबांना अशा प्रकारे
तुमच्याकडे जी जबाबदारी आहे ती
असं आहे की पुन्हा सांगितलं, मी मराठीत भाषण केलं.
खाली धर ना कोण आहे
मी असं का करताय?
तुम्ही
मी मराठीत हे भाषण केलेलं आहे आणि मी हे सांगितलेलं आहे की मी इतक्या वेळ काम केलेलं आहे, इथून पुढं आणखीन कोणाला जबाबदारी द्यायची असेल पवार साहेबांना तर ती त्यांनी योग्य तो त्यांचा विचार करावा.
तुम्ही केवळ भाषणात तुम्ही केवळ भाषणात केवळ
नाराजी नाराजी असल्यामुळे तुम्ही
हो, बाय बाय बाय.
तुम्ही केवळ भाषणातच सांगितलंय की यापूर्वी देखील साहेबांना भेटून प्रत्यक्षरित्या तुम्ही सांगितलं याबाबत.
मी भाषण केलं ना, आता त्याच्या मागं कशाला तुम्ही जाताय?
नाही नाही नारा ना नारा
पुढं बघा ना. साहेब साहेब असं आहे असं आहे की मी गेले सात वर्ष हे काम करतोय. साहेबांना आणखीन वेगळा विचार करायला मुभा दिली पाहिजे. त्यांना योग्य तो निर्णय घ्यायची तयारी त्यांची त्यांना मोकळी मोकळीक दिली पाहिजे आणि ते योग्य त्या बाबतीत सर्वांशी चर्चा करून निर्णय घेतील.
आपके कार्यकाल की आपके कार्यकाल की तो तारीफ ही की है.
नाराजी नाराजीमुळे नाराजीमुळे नाराजीमुळे
संस्थांच्या निवडणुका आहेत.
राजीनामा
साहेबांनी साहेबांनी त्याच्यावर योग्य तो निर्णय करून पुढं काय करायचं हे ठरवावं, यासाठी त्यांना मोकळीक देणं आवश्यक आहे.
पक्षातील काही लोक सर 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 सर
मागील काही नवीन चेहरा कोण आहे?
अरे मी कुठं काय करतोय?
अरे मोबाईल ना मी कसं करायचं अरे काय घे ना तिकडचं
या पदाधिकारी नाव कशाला अरे बघ माझा हात कॅमेरा धरला, मी कशाला बूम खाली घेऊ?
नंतर
तुम्ही तुम्ही मागील काही दिवसांपासून नाराज तुम्ही नाराज असल्याच्या बातम्या होत्या.
साहेब नवीन चेहरा द्या म्हटलं तो नवीन चेहरा कोण आहे?
तुम्ही मागील काही दिवसांपासून अज्ञातवासात आहात असं देखील सांगितलं जात होतं आणि त्यानंतर तुम्ही आ- आज या वर्धापन दिनाला अशा प्रकारचं वक्तव्य केल्यामुळे
पक्षातला नवीन चेहरा कोण आहे साहेब तो तरुणांना
मी अज्ञातवासात कधीच नव्हतो, मी ज्ञातवासात आहे.
कार्यकर्त्यांमध्ये
सर्वांना मी कुठं आहे ते माहीत असतं, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यामुळं मी या ठिकाणी सात वर्ष काम करतोय.
थांबा दोन मिनिटं.
मी साहेबांना सगळे अधिकार आहेतच, मी देणारा कोण? तर साहेब याच्यावर योग्य तो निर्णय घेतील आणि त्यांनी भाषणातही सांगितलं सर्वांशी चर्चा विचार विनिमय करून पुढं काय करायचं याचा निर्णय साहेब करतील.
दोन राष्ट्रवादी दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत अ, अजित पवारांसोबत गेलं पाहिजे असा एक आमदारांचा गट अ, सातत्याने म्हणतोय.
तरुणांना संधी तरुणांना संधी द्या म्हणाला तरुणांना संधी द्या म्हणाला
तुम्हाला देखील त्या आमदारांनी सांगितलं होतं.
तुम्हाला भेटले का ते आमदार?
हा भेटले उत्तम जानकर भेटले त्यांनी सांगितलं की आम्ही असं असं ते म्हणाले की आम्ही जयंत पाटलांना सांगितलेलं आहे, जयंत पाटलांना सांगितलं की पवार साहेबांकडे जाऊन हे आमचं मत मांडा.
ते ते काय म्हणतात ते ते म्हणतात.
या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहेत आमदारांच्या चर्चा सुरू आहेत. या पार्श्वभूमीवरती तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदावरून लांब जाण्याचा निर्णय घेता.
हा, मग पुढं काय?
असं आहे का
पण या
असं काय आहे का साहेब?
असं आहे का असं आहे का
दोन्ही राष्ट्रवादी या दोन्ही या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं तुम्हाला वाटतंय का आणि त्यापूर्वी तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदावरून लांब का जाताय
स्टोरी सांगितली. काय मला माहीत नाही काय होणार आहे ते पण मला असं वाटलं की आता सगळे एकत्रित गोळा झालेले आहेत. आपण ही इच्छा व्यक्त करावी. मग साहेब पुढं त्यांचा त्यांना जे योग्य वाटतं शेवटी साहेब जे म्हणतील तेच अंतिम असतं. त्यामुळे साहेब जे ठरवतील ते पुढं चालू राहील.
येतील येतील असं वाटतंय येतील
पक्षातील नाराजी नाराजीमुळे अशा पद्धतीचा निर्णय घेण्याचा तुम्ही निर्णय घेताय कारण की काही लोकांनी नाराजी देखील व्यक्त केली मधल्या काळात
नाही नाही सात वर्ष मी सात वर्ष काम केलेलं आहे मी. चला.
येतील येतील
तरुणांना संधी द्या म्हटला नवीन चेहरा कोण आहे तरुणाचा पक्षामध्ये जो ही जबाबदारी सांभाळू शकतो.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं वाटतंय साहेब.
पक्ष विचार करेल त्याच्यावर.
ठीक आहे ठीक आहे.